अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज रोहिणी मी तुमच्यासमोर परत एकदा एक खूप महत्त्वाचा आणि खूप माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ थोडा उशीर झाला आहे, पण नक्कीच तुमच्या माहितीसाठी नक्कीच हा फायदेशीर होईल. तर आज आहे भरणी श्राद्ध. तर नक्की हे भरणी श्राद्ध काय आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, यावेळी पूर्वजांचा श्राद्ध महिना चालू झालेला आहे. हे पंधरा दिवस म्हणजे पितृ पंधरवाडा आपण असा म्हणतो. तर या दिवसांमध्ये आपले पित्र पूर्वज ह्यांच्यासाठी आपण जेऊ घालतो, आपण पित्र पूजतो. कारण हे पंधरा दिवस आपल्या पित्रांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी वेगळे आणि म्हणजे आपण म्हणतो ना एक स्पेशल दिवस मानले जातात. कारण आपण त्यावेळेस त्यांची त्यांना आठवतो, त्यांच्या आवड निवड, त्यांच्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की पितृदोष ह्या सगळ्या गोष्टींचं आपण जो म्हणतो एक उपाय किंवा ह्यावर कारणं, त्या गोष्टी आपण त्यासाठी आपण हे पंधरा दिवस पुजतो आणि ते खूप महत्त्वाचे आहे. तर बघा कसं असतं, लोक पूर्वजांची पूजा करण्यासाठी भल्याशा गोष्टी करतात, हे दोष उपाय ते दोष उपाय बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. पण जर का त्यांनी पितृ पंधरवाड्यात पितरांना जेऊ माऊ घातले नाही आणि त्याचबरोबर त्यांची पूजा अर्चा केली नाही तर त्यामुळे तुम्हाला पितृदोष लागू शकतो आणि बऱ्याचशा गोष्टी सुद्धा होऊ शकतात. तर त्यामुळे हे पंधरा दिवस खूप महत्त्वाचे असतात, त्यामुळे त्याची तुम्ही नक्कीच काळजी घ्या. आणि ज्या दिवशी तुमचे पितृ असतील त्या दिवशी त्यांना नमस्कार, त्यांची आठवण करून, त्यांच्या आवडीनिवडीच्या गोष्टी करून तुम्हाला पितृ जेव घालायचे आहे, हे खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, या दिवसांमध्ये लोक त्यांच्या पितरांसाठी, पूर्वजांसाठी त्यांच्या स्वतःच्या इच्छेनुसार श्राद्ध करतात. परंतु काही विशेष दिवस असतात ज्यावर पूर्ज पूर्वजांना श्राद्ध करून पूर्वज आनंदी असावे, त्यावर त्यांचा आशीर्वाद, कुटुंबावर त्यांचा आशीर्वाद असावा, त्यासाठी त्यांचे वेगळे पूजन केले जाते. असाच एक दिवस म्हणजे जो आहे तो म्हणजे भरणी श्राद्धाचा दिवस असतो, जो आजचा दिवस म्हणजेच चौदा सप्टेंबरचा दिवस आहे. तर या दिवशी तुम्ही सकाळी तुम्हाला बाराच्या आत मुहूर्त, बाराच्या आत, बारा किंवा एकच्या आत करायचं असतं. जे काय तुमचा नैवेद्य पाणी आहे तो बाराच्या आत तुम्हाला तो करायचा असतो. आज तुम्ही केलाच असेल काही हरकत नाही, नाही केला असेल तर जेव्हा तुमचे पित्र असतील तेव्हा तुम्ही केलं तरी काही हरकत नाही. याच्या आधीही जरी पित्र होऊन गेले असतील आणि तुमच्याकडनं राहिलं असेल करायचं तर सर्व पितृ अमावस्याला तुम्ही ते नक्कीच करू शकता. तर आता बघा, भरणी श्राद्ध म्हणजे काय आहे, याचं महत्त्व काय आहे, तर आपण बघूया की सहसा भरणी नक्षत्र श्राद्ध व्यक्तीच्या मृत्यूनंतर एकदा केले जाते, परंतु धर्मसिंधूच्या मते ते दरवर्षी देखील केले जाऊ शकतात. म्हणजे आता बघा, आपल्या घरात कोणी वारलं असेल तर तो पहिला वर्ष जो पहिला पितृ पंधरवाडा येतो तर त्या दिवशी एकदा ते भरणी श्राद्ध केलं जातं आणि मग दरवर्षी त्यांच्या त्या दिवशीच्या पित्राला मग ते आपण पित्र साजरे करतो. तर बघा, भरणी श्राद्ध हे महाभरणी श्राद्ध म्हणून ओळखले जाते. यामागे एक विशेष कारण आहे, किंबहुना यमराज हे भरणी नक्षत्राचे दैवत मानले जातात, त्यामुळे त्याचे मूल्य खूप जास्ती आहे. आणि ज्यांनी आयुष्यात कधीही तीर्थयात्रा केली नाही किंवा कोणत्याही धार्मिक स्थळाची पूजा केली नाही त्याच्या मृत्यूनंतर हे श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे असते. कारण असे केल्याने मानवी आत्म्याला या सर्व प्रार्थना स्थळांची पूजा करण्याचे फळ मिळते. त्यामुळे तुम्हाला हे भरणी श्राद्ध करायचं असतं आणि त्याच्या मागचं हे त्या महत्त्व आहे. तर काही कारणास्तव त्यांचं धर्मस्थळावर झालं नाही झालं, तेव्हा काही तीर्थयात्रा नाही झाल्या, बऱ्याचशा गोष्टी असतात बघा. तर या भरणी श्राद्धामुळे तुम्हाला काही नाही, सोप्या साध्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतात. बरं, श्राद्धाच्या वेळेस, भरणी श्राद्धाच्या वेळेस किंवा पितृच्या वेळेस तुम्हाला कोणते कोणते जेवणाचे पदार्थ, कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या असतात याचा व्हिडिओ सुद्धा आज रात्री बारा वाजेपर्यंतच्या आत येईलच, ते सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. तर बघा, पितृमुळे तुम्हाला काल सर्पदोष सुद्धा असू शकतो, तर त्यामुळे त्या दोषापासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळते. तर भरणी श्राद्ध केल्याने एखाद्या व्यक्तीला जर का काल सर्पदोषापासून मुक्ती मिळायची असेल तर त्याने सुद्धा मुक्ती मिळते आणि एक व्यक्ती पितृदोषातूनही मुक्त होतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर तो सुद्धा दोष दूर होतो. या श्राद्धाचे वर्णन कर्मपुराण, अग्निपुराण आणि वायुपुराणात सुद्धा केलेले आहे. तर हे श्राद्ध केल्याने व्यक्ती शारीरिक, मानसिक, कौटुंबिक आणि आर्थिक त्रासांपासून मुक्त होतो. असे अजून म्हटले जाते की हे श्राद्ध केल्याने व्यक्तीला गयामध्ये श्राद्ध केल्याचे फळ मिळते. बघा, आपण श्राद्ध करायला त्र्यंबकेश्वरला जातो, काशीला जातो, तर तिकडे जाऊन पुण्यस्थळावर जाऊन करण्याच्या श्राद्धाचा महत्त्व, श्राद्धाच्या महत्त्वाला आपण या दिवशी जर का श्राद्ध केलं तर आपल्याला तेच फळ मिळतात, त्या श्राद्ध तिथेच केल्याचे श्राद्धाचे फळ मिळतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकतर भरणी श्राद्ध आणि नाही तुमचं ह्या पंधरा दिवसात काही कारणामुळे झालं तर सर्व पितृ अमावस्याला जर का तुम्ही केलं तर नक्कीच ते तुमच्यासाठी लाभदायक असेल. तर आजच्या व्हिडिओबद्दलची माहिती म्हणजेच भरणी श्राद्धाबद्दलची माहिती म्हणजे काय आहे, का आपण करतो, का एवढं विशेष मानलं जातं, हे जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. अजून काही प्रश्न असतील तर विचारू शकता. अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या सगळ्या व्हॉट्सॲप आणि फेसबुक ग्रुपवर. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच आपले व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.